शिवोली मार्ना पंचायत कार्यालयासमोर एका रशियन महिलेनं शुक्रवारी रस्त्यावर मोठा गोंधळ घातला. ती महिला अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. तिनं रस्त्यावरील वाहनांना अडवून सार्वजनिक ठिकाणी आरडाओरड केला, तसंच एका कारचे वायपर तोडून व वाहनावर ओरखडे घालून नुकसान केलं. कार चालकानं तत्काळ हणजुणे पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जवळपास तीन तास हा प्रकार सुरू राहिला आणि परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. अखेर पोलिसांनी महिलेला नियंत्रणात आणत एकशे आठ रुग्णवाहिकेतून वैद्यकीय उपचारासाठी या महिलेला रुग्णालयात दाखल केलं.
झाली झाली लॉक झाली.
नाल्यार चावी चावी काड आनी लॉक कर.
ना, लॉक झाली, लॉक झाली गाडी.
चावी काडू नाका.
लॉक झाली गाडी.
Don't take her. Don't take her. Don't take her. एका वरान येयला, कित्याक येयला? वशेल आसलो खंय. ओके, मानता आमी, पण हें कितें, हें कितें, हें बरें तुमचें?
गोंयकारांक सोदोवपाचें आनी कितें?
ना ना, गोंयकारांक मरे ट्राफीक जॅम करतात मरे. आनी कोण एक लेडी म्हणून आमी काय हात लावंक शकना तिका, हात लावंक शकना आमी.
सामकें सामकें
तेच दिवपा म्हणटा, पूण हे रस्त्यारू आनी येतोय आमची गाडी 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 व्हिडिओ गाडी व्हिडिओ कर. गाडी कितें केला पळय ते, गाडी कितें केला पळय, गाडी कितें केला दाखय, गाडी दाखय.
गाडयेची हालत कितें?
पुलीस सांगतात गाडयेन बस, तरी ते पुलिसांक आयकना हांगासर. आतां पिंक फोर्स तेंच्यांनी मागयला.
Right now, call after I can talk to you.
हा,
मातशें मातशें हायपर जाता, मातशें राव.
Russian, Russian embassy call right now.
हय, पूण वदूच्यान चालू आहा खंय हांगासर शिवोले न्हू,
After I never sit in your car. Russian embassy call.
बसना ते गाडये.
बसना गाडयेन. कितें बोवाळ घालताले म्हणून आयकला Siolim
After me, bolo,
बोवाळ घालता.
चर्ची कडेन.
bolo.
कितें जाल्लें कितें exact?
Hindi आता, Hindi आता,
जाल्लें कितें मग कॉल येयलो.
हा,
दीदी.
Please you sit in the
Ah, namaste, shukriya. Call Russian embassy after I sit in your car.
You come to police station no madam.
No. Russian embassy call right now.
Come.
Давай зарядим твой телефон.
हय, झगडी थंयसर ती हे बी गाडी बी फोडूंक लागली म्हणून ते इतले थंयसर मागीर ती चलत चलत हांगासर पावली.
Who give your opportunity to touch me? Who? Blogi? Putin?
तिका आतां बस सांगता गाडी आनी ती बसना.
हांगासर पावले.
Don't worry. Please sit in the car. Our, our ladies car is there.
P S I Nitesh Shingade आतां कन्विन्स करपाचो प्रयत्न करता, पूण ते कशेंच आयकना खंय. सध्या दोन गाडयो पुलिसांच्यो हांगासर पावलेल्यो आसा.
आमकां कॉल येयल्लो, कॉल येयल्लो की एक lady, unknown lady creating nuisance करता Siolim church, near Siolim church.
हा,
So आमी आमच्या स्टाफांक धाडले, सो ते कंट्रोलान येयना.
कंट्रोलान येना.
She might been under influence alcohol.
Okay, so आतां खूब वेळ जालो म्हणून आयकला न्हू सर?
ते येवपाकूच रेडी ना.
आमी शिवोले वयताले जेवपाक. आमी तीग जाण आहले गाडयेन. ती मदींच मदींच नाचताली. स्पीड ब्रेकरा फुडल्यान आमी गाडी स्लो काडटाले. सो ती येयली आनी आमच्या गाडयेर बोनेटार न्हिदली.
न्हिदली.
न्हिदली, हय, न्हिदली आनी गाडयेक आमी जेन्ना होर्न मारूंक लागले ताका उठ म्हणून, ती उठना जाली. उठना जाली आनी ती फक्त हे वायपर बीन आसता, वायपर मोडूंक लागली, ग्लासार मुठ्यो मारूंक लागली, आमचे गाडयेक झरे घालून थेयल्या आनी आयकात नासली. मागीर आमी कितके वयर पुलिसांक फोन मारले. सो मागीर एक अर्द्या वरान, फोर्टी फायव मिनट्सांनी कितें पुलीस येयले. मागीर ती आयकात नासली आनी दोन तीन गाडयांक तेणी डॅमेज केल्लेले आहा.
हांवें आयकलां की ते इगोर्जेशीन ही आडायताले लोकांच्यो गाडयो आनी गाडयो खूब फोडला ही तेणें आनी वायपर तोडला आनी लोकांचे बेश्टे हें करताले ते. कोणें एकट्या लिफ्ट दिल्ली तेका, मागीर तेका हिंगा भुरग्यांनी आमच्या म्हाका दिसता आडायले दिसता.
ओके, पुलिसांक आयकना खंय ते?
ते पुलिसांक आयकना, ते ते शापोतां सांगता मरे.
आयकना.
ते फूल टायट आहा काय दिसता.
अच्छा,
टायट ना ते, पूण म्हाका दिसता मारला दिसता कितें तरी तेणें.
आनी कितें दुसऱ्या हेचेर आहा अशें दिसता?
नाशा केला आसतलो केल्लो तरी. ते पळय न्हू, तेजे बिहेवियर लेवलूच कळटा की she had something at least look like.
Okay.
पूण ते कोणा ते पुलिसांचें आयकना, कोणाचें आयकना. मेडिकल करपाचें तेजें व्हरोन.
ओके.